नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं स्वागत. आज Minal's Recipes मध्ये आपण पाहणार आहोत एक नॉनव्हेजची चमचमीत अशी रेसिपी. रेसिपीचं नाव आहे सुखा चिकन. आठ ते दहा जणांसाठी अगदी अचूक प्रमाणात हे चिकन कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. तर चला लगेचच सुरुवात करूया.
तर आठ ते दहा जणांना पुरेल एवढं चिकन करण्यासाठी इथे मी घेतलंय दीड किलो चिकन. हे स्वच्छ धुवून घेतलंय आणि यातलं पाणी देखील निथळून घेतलंय. आता यावर काही मसाले घालून आपण हे मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर यामध्ये घालायची आहे एक चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे धनेजिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे आलं लसूणची पेस्ट, चवीपुरतं मीठ, दोन चमचे दही आणि बारीक चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर. आता हे सर्व मसाले या चिकनमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. या चिकनच्या प्रत्येक पीसला व्यवस्थित असे हे कोट झाले पाहिजेत आणि शक्यतो ही प्रोसेस हातानेच करायची, त्यामुळे या चिकनच्या प्रत्येक पीसला व्यवस्थित चोळून असे हे मसाले लावता येतात. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स झालंय. आता साधारण अर्ध्या तासाकरता तरी हे आपल्याला मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवायचं. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता हे चिकन या मसाल्यांमध्ये किती मस्त असं मुरलं आहे, त्याला पाणी देखील सुटलं आहे. आता आपण सुका चिकन तयार करायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक मोठा टोप गरम करून घेतला आहे आणि यामध्ये घालायचं चार ते पाच चमचे तेल. तेल चांगलं तापलं की यामध्ये घालायचे दोन तमालपत्र आणि त्यानंतर घालायचे बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी पाच कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आता हा कांदा आपल्याला हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूया तीन बारीक चिरलेले टोमॅटो. आता हे टोमॅटो देखील कांद्याबरोबर व्यवस्थित असे परतून घ्यायचे. त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ते सॉफ्ट होण्यासाठी यावर आपण एक मिनिटभर झाकण ठेवणार आहोत.
आता एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याला मस्त तेल सुटलं आहे आणि हे टोमॅटो अगदी सॉफ्ट असे शिजले आहेत. आता हे परतून घेऊया आणि यामध्ये घालूया मॅरिनेट केलेलं चिकन.
आता हे चिकन या कांदा टोमॅटो सोबत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर आपल्याला हे एकसारखं असं हे परतून घ्यायचं आहे. आता इथे हे चिकन परतत असताना हळूहळू ते त्याचा कच्चेपणा कमी होऊ लागतो, ते सडसडीत असं होऊ लागतं आणि त्याचं स्वतःचं तेल आणि पाणी सोडू लागतं. इथे तुम्ही पाहू शकता हे चिकन मस्त सडसडीत असं झालं आहे. त्याचा कच्चेपणा हळूहळू कमी होतोय, याचा रंगही बदलतोय आणि त्याचं स्वतःचं तेल आणि पाणी हे सोडू लागलंय. आता या स्टेजला यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून साधारण दहा मिनिटं हे शिजू द्यायचंय. आता दहा मिनिटं झाली आहेत, आपण उघडून पाहूया. तुम्ही बघू शकता या चिकनला स्वतःचं असं किती पाणी सुटलं आहे. आता हे चिकन शिजवण्यासाठी वरून एक्स्ट्राचं पाणी ओतायचं नाही, त्या चिकनला जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच हे आपण शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे त्या चिकनला अगदी अप्रतिम टेस्ट लागते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून दहा मिनिटाकरता शिजायला ठेवूया. आता दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे चिकन मस्त रसरशीत असं झालं आहे. यामध्ये आपण एक्स्ट्राचं पाणी घातलं नाहीये, त्यामुळे याची चव अगदी अप्रतिम लागणार आहे आणि त्याचा स्वतःचाच असा एक सुगंध सगळीकडे दरवळतोय. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला पुदिना आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे पुन्हा एकसारखं यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेट करताना मिठाचं प्रमाण अगदी योग्य झालं आहे, त्यामुळे मी इथे वरून आणखी मीठ घालत नाहीये. त्याचबरोबर आपण हे शिजलंय का बघूया. तुम्ही बघू शकता अगदी मऊ असं हे शिजलं आहे, त्यामुळे हे सुका चिकन अगदी परफेक्ट असं तयार झालं आहे. तर मग यंदाच्या पार्टीसाठी हा सुका चिकनचा बेत नक्की करा आणि कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. तर मग कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Minal's Recipesला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.